मंडळी, सध्याची परिस्थिती बघता nagpur crimeच्या बाबतीत लवकरच मुंबई आणि पुण्याला मागं टाकेल असं वाटतंय. खून, अत्याचार, संघटित गुन्हेगारी, दरोडे, भाईगिरी, चोऱ्या, मारामाऱ्या अशा घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला समजला जाणारा nagpur जिल्हा crime कॅपिटल म्हणून ओळखला जाऊ लागलाय. त्यातल्या त्यात विवाहबाह्य संबंधांचं वाढतं प्रमाण आणि त्यातून होणारे खून अशा गुन्हेगारी घटनांनी nagpur हादरून गेलाय. त्याशिवाय गेल्याच महिन्यात nagpurमध्ये जिगोलो रॅकेटही उघडकीस आलं होतं आणि 2 दिवसांपूर्वी घडलेल्या एका घटनेनं या सगळ्यात भर घातली आहे. या विवाहबाह्य संबंधांमुळे एका महिलेला तिचा जीव गमवावा लागलाय. विवाहित प्रेयसीनं शारीरिक संबंधास नकार दिल्यामुळे प्रियकरानं तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिच्या मृतदेहावर अत्याचार केला. महिलेची मुलगी शाळेतून घरी आल्यानंतर हे अमानवीय कृत्य उघडकीस आलं. ही सगळी घटना नेमकी काय हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या महिन्यात nagpurमध्ये एका बिझनेसमॅनच्या बायकोचं जिगोलो कांड उघडकीस आलं होतं. विवाहबाह्य संबंधांची घटना अगदी ताजी असतानाच nagpur पुन्हा हादरलंय. एका विवाहित प्रेयसीचा फक्त शरीर संबंध ठेवण्यास नकार दिल्यामुळे खून करण्यात आलाय. ही महिला nagpurच्या हुडकेश्वर खुर्दमध्ये राहायची. ही महिला तशी मूळची मध्य प्रदेशची होती, पण 6 वर्षांपूर्वी तिचा नवरा कामाच्या शोधात त्याचं सगळं बस्तान घेऊन महाराष्ट्रात आला आणि त्यांनी इथेच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. हे कुटुंब हुडकेश्वरच्या एका वस्तीत राहू लागलं. महिलेच्या पतीला एका ढाब्यावर स्वयंपाकाचं काम मिळालं होतं. या दोघांना एक मुलगी देखील आहे जी आता 7व्या वर्गात शिकते. कामानिमित्त महिलेचा पती सतत बाहेर राहायचा. सकाळी कामावर गेला की तो थेट रात्री 1 किंवा 2 वाजता घरी यायचा. मुलगी शाळेत गेल्यानंतर महिला घरी एकटीच असायची. कामाच्या व्यापात महिलेच्या पतीचं तिच्याकडे दुर्लक्ष झालं आणि याचाच फायदा तिने घेतला. तिचे फक्त विवाहबाह्य संबंधच नव्हते तर तिला दारूचंही व्यसन होतं. त्यामुळे वस्तीतल्या 3-4 दारुड्या मुलांशी तिची मैत्री झाली आणि त्यातलाच एक होता रोहित टेकाम. ते दोघे मागच्या 2 वर्षांपासून एकमेकांना ओळखायचे. काही रिपोर्ट्सनुसार ते दोघे पारडी परिसरात एकत्र पेंटिंग करायचे आणि ओळख झाल्यामुळे त्यांनी एकमेकांना त्यांचे फोन नंबर शेअर केले होते. खरं तर रोहित हा बांधकाम मिस्त्री असून गेल्या 2 वर्षांपूर्वी तो हुडकेश्वर खुर्द येथील एका इमारतीच्या बांधकामावर मजूर म्हणून आला होता. महिला, तिचे दारुडे मित्र आणि रोहित हे सगळे सोबतच प्यायला बसायचे आणि इथेच महिलेची आणि रोहितची ओळख झाली. पती कामावर गेला की महिला सतत रोहितशी मोबाईलवर बोलायची. नंतर दोघांच्या ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं. दोघांच्या वारंवार भेटी व्हायच्या. पती घरी नसताना रोहित नेहमी तिला भेटायला येत होता. रोहित घरी आल्यावर दोघं पीत बसायचे आणि या 6 फेब्रुवारीला पती कामावर गेल्यावरही त्या महिलेनं रोहितला फोन केला आणि त्याला घरी बोलावलं. शिवाय त्याला येताना दारूची बॉटलही आणायला लावली होती. रोहित बॉटल घेऊन महिलेकडे आला. दोघांनीही दारू प्यायली आणि त्यानंतर रोहितनं त्या महिलेला शारीरिक संबंधाची मागणी केली, पण महिलेनं त्याला नकार दिला आणि त्यामुळं दोघांचं भांडण सुरू झालं. चिडलेल्या रोहितनं तिला मला घरी कशाला बोलावलं मग असा प्रश्न विचारला.
त्यानंतर दारूच्या नशेत त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली, पण तरीही महिलेनं संबंधांसाठी नकार दिला. मग त्याने तिला जोराचा धक्का देत खाली पाडलं आणि यातूनच तिच्या कानातून रक्त येऊ लागलं आणि ती जोर जोरात आरडाओरडा करू लागली. तिचा हा आरडाओरडा आपल्याला महागात पडेल म्हणून रोहितनं तिथून पळ काढला. पण या सगळ्या गडबडीत आपण आपला फोन तिथंच विसरलो हे त्याच्या लक्षात आलं आणि तो परत महिलेच्या घरी गेला. पण रोहितनं घरात पाऊल ठेवताच महिलेनं जोर जोरात आरडाओरडा सुरू केला. मग मात्र दारूच्या नशेत असलेल्या रोहितचं टाळकं सटकलं आणि त्यानं तिचा तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केला. पण यावरही रोहितचं मन भरलं नाही. त्याने त्या महिलेच्या मृतदेहाचे कपडे काढून तिच्यावर अत्याचार केले आणि त्यानंतर भीतीने तिथून पळ काढला. ही सगळी घटना भर दिवसा घडली होती. संध्याकाळी जेव्हा महिलेची मुलगी घरी आली तेव्हा तिला आपली आई खाली झोपलेली दिसली. दरम्यान तिच्या कानातून रक्त येत होतं. ते पाहून तिने काही कपडे तिच्या अंगावर झाकून शेजाऱ्यांना आवाज दिला. शेजाऱ्यांनी पोलिसांना आणि तिच्या पतीला फोनवरून माहिती दिली. हुडकेश्वर पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल केला. वैद्यकीय अहवालातून मृतदेहावर अत्याचार झाल्याचं निष्पन्न झालं. मोबाईलवरील कॉल रेकॉर्डिंगवरून हत्याकांडाचं गूढ उलगडलं. रोहितला पोलिसांनी अटक केली. त्याने हत्याकांड आणि अत्याचार केल्याची कबुली दिली. या घटनेबद्दल पोलिसांनी आता अशी माहिती दिली की 6 फेब्रुवारीला हुडकेश्वर परिसरात एक महिला घरात मृतावस्थेत सापडल्याची घटना घडली होती. सदर माहितीवरून आम्ही घटनास्थळी गेलो असता मृत महिलेच्या कानातून रक्त निघाल्याचं दिसलं. बाकी तिच्या शरीरावर कुठलीही जखम नव्हती. त्यामुळे आम्ही पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. शनिवारी हा शवविच्छेदन अहवाल मिळाला. यामध्ये महिलेचा गळा आवळून खून झाल्याचं आणि तिच्यावर अत्याचार झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. त्यानुसार आम्ही हत्येचा गुन्हा दाखल करून तांत्रिक विश्लेषण करून 25 वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलाय. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. आम्ही पुढचा तपास करत आहोत. या तरुणानं गुन्हा कसा केला, त्याला कोणी मदत केली का, त्याबाबत आम्ही सखोल तपास करत आहोत. या आरोपीला न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मंडळी, नागपूरमध्ये घडलेल्या या अमानवी कृत्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.